हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये उपयोगी पडतील अशा काही टिप्स आणि हॅक्स आपण पाहणार आहोत. यामुळे आपल्याला तासनतास स्वयंपाकघरामध्ये उभं राहण्याची गरज लागणार नाही. शिवाय
स्वयंपाकाचा वेळ अर्धा करणाऱ्या काही किचन टिप्स किंवा हॅक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण नेहमीच्या सवयीप्रमाणे स्वयंपाक बनवत असतो, पण जर काही हॅक्स आपण फॉलो केले तर स्वयंपाकाचा वेळसुद्धा वाचतो, शिवाय आपल्याला जास्त कामसुद्धा लागत नाही. सध्या उन्हाळासुद्धा खूप जास्त वाढलेला आहे आणि अशा वेळी स्वयंपाकघरात जास्त वेळ उभं राहायलासुद्धा कोणाला आवडत नाही. यातील काही टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपला वेळसुद्धा वाचणार आहे. शिवाय इथे आपण स्वयंपाकामध्ये पूर्वतयारीसुद्धा कशाप्रकारे करता येईल हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने स्वयंपाक करते त्यातील जी पूर्वतयारी कशाप्रकारे करते ते दाखवणार आहे. तर मी नेहमी मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ या डाळी मिक्स करून त्याच्यापासून वरण बनवते. स्वयंपाकाची सुरुवात आपण कुकर लावण्यापासून करतो आणि कुकरमध्ये डाळ भात आपण घालत असतो. रोजच्या दिवशी कुकर लावताना आपल्याला तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ याचे डबे खाली घ्यायचे आणि त्यानंतर त्यातून डाळ घ्यायची आणि नंतर ते डबे वरती ठेवावे लागतात. तर तसं न करता आठवड्यातून एकदा आपण या डाळीतील काही डाळी मिक्स करून एका वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवल्या तर इथे सुद्धा आपला रोजचा वेळ वाचतो. आयत्या वेळी फक्त या बरणीतून मिक्स डाळ आपल्याला कुकरच्या भांड्यात काढून घ्यायची आहे आणि मग कुकर लावायचा आहे. इथे मी जेव्हा डाळी मिक्स केल्या तेव्हा माझ्या आवडीप्रमाणे मिक्स केलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळी मिक्स करून ठेवू शकता. यानंतरचा पुढचा हॅक आपण पाहणार आहोत ते म्हणजे काही बेसिक मसाले असतात. बऱ्याचशा भाज्यांमध्ये असे काही बेसिक मसाले टाकले जातात आणि यासाठी आपल्याला एकतर मसाल्याचा मोठा डबा घ्यावा लागतो किंवा मग असे छोटे छोटे मसाल्यांचे डबे घ्यावे लागतात. प्रत्येक वेळी एवढा सगळा पसारा काढायचा आणि वरती ठेवायचा, त्यापेक्षा आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर मिरची powder, Kashmiri red chilli powder आणि जिरा पावडर आणि धना पावडर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आणि हे बेसिकच मसाले असतात, ते आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये वापरत असतो. आणि हे मसाले आपण मसाल्याच्या डब्यात सुद्धा ठेवत नाही, कारण असे पावडर मसाले जर आपण मसाल्याच्या डब्यात ठेवले तर बाकीचे मसाले ठेवण्यासाठी डब्यामध्ये जागाच राहणार नाही. तर यामध्ये मी नंतर थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हे सर्व पावडर मसाले मी छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती मी लेबल करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मिक्स मसाला असं नाव लिहिलेलं आहे. तर यामध्ये आपण हे बेसिक जे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. बऱ्याचशा भाज्यांमध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी देत नाही, अशा वेळी असेच मसाले आपल्याला हवे असतात. तर असे मसाले आपल्याला रोजच्या वापरात जवळ येतील असे आपण किचनच्या जवळ ठेवायचे आहेत. म्हणजे मग या सर्व भरण्या काढण्याचा आपला वेळसुद्धा वाचतो आणि ठेवण्याचं कामसुद्धा वाचतं. तर इथे मी गरम मसाला टाकायला विसरली होती, त्यामुळे मी 1 चमचा एवढा गरम मसाला यामध्ये टाकलेला आहे. साधं सिंपल प्रमाण मी इथे घेतलेलं आहे आणि यापासून जो मसाला तयार होतो आणि त्यापासून भाजी खूप छान लागते. तर इथे आपला हा मिक्स मसाला बनवून तयार झालेला आहे आणि आयत्या वेळी आपण कोणत्याही भाजीसाठी हा वापरू शकतो आणि एवढा सगळा पसारा काढण्याची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही. आहे की नाही ही सुद्धा स्मार्ट टिप्स. तर आपण आपल्या हाताशी येईल अशा ठिकाणी हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. हा मसाला वापरायचा कसा ते आपण पाहतोय. इथे मी पनीर भुर्जी बनवते, यासाठी कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान भाजून घेतल्यानंतर या मसाल्यातील 1 चमचा मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि घाटी मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत. आता इथे मी घरीच बनवलेलं पनीर टाकलं, छान मिक्स केलं आहे आणि आता बाकीच्या मसाल्याच्या बरण्या काढण्याची आपल्याला गरजच लागलेली नाही. इथे सुद्धा आपला टाईमसुद्धा वाचतो आणि कामसुद्धा वाचतं. यानंतर आपण पुढे पाहणार आहोत की स्वयंपाकाच्या पूर्वतयारीमध्ये वेलची पावडरसुद्धा खूप महत्त्वाची असते, कारण आठवड्यातून एकदा तरी आपण गोडाचा पदार्थ बनवतोच. शिवाय आता आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आमरस तर होणारच, शिवाय वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीमसुद्धा होणार आणि त्यासाठी आपल्याला वेलची पावडरसुद्धा लागू शकते. इथे आता सध्या उन्हाळा असल्यामुळे मी सालासह वेलची पावडर अशी डायरेक्टच बनवत आहे, पण जर पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये सालासह वेलची पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तीसुद्धा पाहू शकता. कारण वेलचीचा जास्तीचा वास हा त्याच्या सालामध्येच असतो आणि सालं फेकून न देता आपण अशा पद्धतीने एकदम बारीक अशी वेलची पावडर बनवू शकतो. तर इथे आपली वेलची पावडरसुद्धा तयार झालेली आहे आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ती भरून ठेवायची आहे. एकदाच बनवल्यामुळे रोजचा आपला वेळसुद्धा इथे वाचणार आहे. मसाला बनवायचा असो किंवा मग भाजीला फोडणी द्यायची असो किंवा मग कोणत्याही प्रकारची चटणी जरी बनवायची म्हटलं तरी आपल्याला लसूण हा लागत असतो. दुपारच्या वेळेत जेव्हा आपली पूर्ण कामं आटोपलेली असतात किंवा मग आपण टीव्ही बघत असतो, अशा वेळी फक्त टीव्हीच न बघता जर त्यावेळी आपण असा लसूण घेऊन एकदम मोठा डबाभर लसूण सोलून ठेवला तर मग आयत्या वेळी तो आपण वापरू शकतो. नाहीतर मग जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो तेव्हा जर लसूण सोलायचा म्हटलं तर मग स्वयंपाकाला वेळसुद्धा जास्त लागतो आणि मग आयत्या वेळी पसारासुद्धा जास्त पडतो आणि मग चिडचिड होते. हे सर्व टाळण्यासाठी आपल्याला आधीच असा लसूण सोलून ठेवायला हवा. स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणा किंवा मग स्मार्ट वर्क म्हणा, 2-3 दिवसातून एकदा तरी आपल्याला जेवढे कांदे लागतात तेवढे आपण एकदम कट करून ठेवावे असं मला वाटतं. कारण आयत्या वेळी आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा प्रत्येक वेळी कांदा कट करतो आणि मग त्याचा कचरासुद्धा जास्त होतो. कधी कधी काय होतं की जुने कांदे असतात आणि ते ते आतून काळे झालेले असतात. मग प्रत्येक वेळी हात खराब होतो आणि ओट्यावरती सुद्धा कचरा होतो. तर अशा वेळी 2 किंवा 3 दिवस पुरतील एवढे कांदे आपण घ्यायचे आणि त्याचे मागचे पुढचे देठ काढून टाकायचे आणि त्यानंतर त्याला कट करून घ्यायचं आणि थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचं. अशाने काय होतं की कांदे जे काळे झालेले असतात ते सुद्धा आपण धुवून घेऊ शकतो किंवा मग काही कांदे असतात ते जास्त तिखट लागत असतात. अशा वेळी जर आपण रोजच्या रोज कांदे कट करत बसलो तर मग आपल्या डोळ्यातून पाणी येतं. असं न करता जर आपण 2-3 दिवसासाठी किंवा मग 4 दिवसासाठी सुद्धा म्हणाल तर एकदमच जर असे कांदे कट करून ठेवले, कट करण्यापेक्षा त्याच्यावरची जी सालं असतात ती सालं आपण काढून त्यांना छान धुवून असं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर मग आयत्या वेळी हे कांदे आपण वापरू शकतो. तुम्हाला हे माहीतच असेल की पाण्यामध्ये ठेवल्यामुळे किंवा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कांद्यातील तिखटपणा कमी होतो. त्यामुळे आपण जेव्हा ते कट करणार तेव्हा मग आपल्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नाही. स्वयंपाकाच्या पूर्वतयारीमध्ये किंवा मग जर आपल्याला वाटलं की गरमी खूप जास्त आहे आणि मग स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जास्त वेळ थांबायला लागू नये, अशा वेळी काय करायचं की आपण जेव्हा बटाटे उकडतो किंवा इतर गोष्टींसाठी जेव्हा आपण कुकर लावलेला असतो तेव्हा त्याच्यामध्ये 4 ते 5 बटाटे आपण आधीच उकडून ठेवायचे. मग काय होतं, आयत्या वेळी जर आपल्याला भाजी काय करावी हे माहीत नसेल तर आपण बटाट्याची भाजी करू शकतो किंवा मग एखाद्याचा उपवास वगैरे असेल तर मग आपण खिचडीमध्ये बटाटा वापरू शकतो, नाही तर मग आपण सँडविचसुद्धा बनवताना या बटाट्यांचा उपयोग करू शकतो. व्हेज जेवण असो किंवा मग नॉनव्हेज असो किंवा मग अगदी साधी डाळ बनवायची म्हटलं किंवा खिचडी जरी बनवायची म्हटलं तर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट ही हवी असते. आत्ताच्या दिवसामध्ये अद्रक हे छान सुकलेलं असतं आणि मग आता जर आपण जास्त प्रमाणात असे अद्रक घेऊन त्यापासून अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवली तर ती अगदी खूप जास्त महिन्यांसाठी चांगली टिकू शकते. तर इथे मी अगदी कमी प्रमाणात तुम्हाला अद्रक लसूणची पेस्ट बनवून दाखवणार आहे. या प्रमाणात किंवा या पद्धतीने तुम्ही अगदी जास्त प्रमाणात जर अद्रक लसूणची पेस्ट अशी बनवून ठेवली तर तुम्ही जास्त महिन्यांसाठी ही वापरू शकता, शिवाय ती बिलकुल खराबसुद्धा होत नाही. इथे मी काही अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये छान धुवून घेतलेत आणि हे एकदम जून असे अद्रकचे तुकडे इथे मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यावरची जी सालं असतात ती आपल्याला काढायची आहेत. पावसाळा सुरू झाला की एकदम कोवळे असे अद्रक येतात आणि मग त्यापासून बनवलेली पेस्ट असते तीसुद्धा जास्त दिवसासाठी टिकत नाही किंवा मग त्याला बुरशी येते. तर आत्ताच आपण जर अशी अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवली तर मग ती अगदी छान राहते. तर इथे मी हे एकदम जूनवालं अद्रक घेतलेलं आहे आणि त्याच्यावरची जी सालं होती ती मी काढून घेतलेली आहेत आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेत. अद्रक आणि लसूणची जेव्हा आपण पेस्ट बनवतो तेव्हा एकास अर्ध प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे जर एक वाटी लसूण असेल तर त्यासाठी अर्धी वाटी एवढं अद्रक आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी हे अद्रक लसूण घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद आणि यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल 1 ते 2 चमचे एवढं टाकायचं आहे तेल, हळद आणि मीठ यामध्ये नॅचरल प्रिझर्वेटिव्ज म्हणून काम करतं. यासाठी आपल्याला वेगळं प्रिझर्वेटिव्ज वापरण्याची गरज नाही. जर तुम्ही ही अद्रक लसूणची पेस्ट जास्त महिन्यांसाठी किंवा जास्त प्रमाणात बनवत असाल तर मग त्यामध्ये तुम्ही विनेगरसुद्धा वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी बाहेर भेटते त्यापेक्षासुद्धा खूप छान अशी अद्रक लसूणची पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे. मी इथे अगदी कमी प्रमाणात बनवलेले आहे आणि त्यामुळे मी ही फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. अगदी जास्त प्रमाणात जर तुम्ही बनवली असेल तर यातील वापरात येईल एवढी तुम्ही फ्रीजमध्ये आणि राहिलेली फ्रीजरमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे आपली ही अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आहे आणि याची वरची जी सालं होती ती मी एका छोट्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हा जेव्हा आपण चहा बनवू तेव्हा आपण ही सालं वापरू शकतो.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये उभं राहायला लागू नये किंवा एरवीसुद्धा आपला स्वयंपाक हा अगदी लवकर पूर्ण व्हावा यासाठी काही हॅक्स वापरले तर आपला वेळ कसा वाचतो हे पाहिलेलं आहे. शिवाय या व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या काही वस्तू पाहत असाल तर त्याबद्दल जर तुम्हाला लिंक वगैरे हवी असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. याची लिंक जर माझ्याकडे असेल तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.